नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहात पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अनेक सराईत गुन्हेगारांचे मोबाईलवरून काढलेले फोटो आणि अंमली पदार्थांचं सेवन करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. या प्रकरणामुळे संपूर्ण कारागृह प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. चारही बाजूंनी कडेकोट बंदोबस्त असताना मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये पोहोचले कसे, असा गंभीर सवाल उपस्थित होतोय. कारागृह अधीक्षकांनी याबाबत चौकशी करण्याचे सांगितले असले तरी यापूर्वी देखील सेंट्रल जेलमधून शेकडो मोबाईल जप्त झाल्याची प्रकरणे नोंदवली गेली आहेत. जेलमधील गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असल्याची चर्चा असून मोबाईल, अंमली पदार्थ, चैनीच्या वस्तू आणि विशेष जेवण यासारख्या सुविधांचा पुरवठा होत असल्याचं समोर येत आहे. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री नाशिक दौऱ्यावर असतानाच हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनीही गंभीर दखल घेत मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये गेलेच कसे याची चौकशी होईल असं स्पष्ट केलंय. तसेच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून दोषींवर कडक कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. व्हायरल झालेल्या छायाचित्रांमध्ये मोक्यासारख्या गंभीर चित्रातील आणि पुण्यातील सराईत गुन्हेगार असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी जेलच्या आतील भागात आणि मोकळ्या जागेत फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड केलेत, ज्यामुळे कारागृहाची सुरक्षा आणि अधिकारी कर्मचाऱ्यांचे गुन्हेगारांशी संबंध उघड झाल्याची चर्चा सुरू आहे.